आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळे शहरातील 100 फुटी रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांनी नागरिकांचा प्रवास अक्षरशः धोकादायक केला आहे. या दुर्दशेचा निषेध करण्यासाठी एमआयएम पक्षाने एक वेगळं आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी खड्ड्याचा बड्डे केक कापत प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला. अनेक महिन्यांपासून रस्ता उखडलेला असून दुरुस्तीचं काम सुरूच नाही. दुचाकी घसरून अपघात, वाहने अडकणे, नागरिकांना होणारा त्रास या समस्या कायम आहेत. महानगरपालिकेकडे वारंवार निवेदन देऊनही काहीच प्रतिसाद नाही. फक्त आश्वासनं, प्रत्यक्ष कृती शून्य अशी नागरिकांची भावना. यामुळेच एमआयएमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत आंदोलन छेडलं. रस्ता तातडीने दुरुस्त करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास पुढील काळात तीव्र जन आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले. धुळ्यातील खड्ड्यांचा हा वाढदिवस सोहळा शहरभर चर्चेचा विषय ठरला आहे. रस्त्याची दुरावस्था आणि प्रशासनाची निष्क्रियता पुन्हा एकदा समोर आली आहे. नागरिक आता प्रश्न विचारत आहेत, धुळ्याचे रस्ते कधी होतील खड्डेमुक्त? एमआयएमच्या या अनोख्या आंदोलनाने प्रशासनाच्या निष्काळजीपणाकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे.
आज 1 नोव्हेंबर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के ओर से धुलिया महानगर पालिका को गड्ढे में बड्डे करने का एक अनोखा आंदोलन किया है हमने। मैंने 8 अक्टूबर 2025 को धुलिया महानगर पालिका अमिता दगड़े पाटिल आयुक्त मैडम को लेखी निवेदन दिया था कि 100 फुटी रोड यूनिटी सर्कल से नेशनल हाईवे 3 तक के जो 100 फुटी रोड की एकदम हालत खस्ता हो चुकी है। इतने गड्ढे आप देख सकते हैं कि गाड़ी जो है फोर व्हीलर डायरेक्ट नीचे टच होकर जा रही है। अभी भी ये पोजीशन है। मेरे को 3-4 दिन में काम हो जाएगा ऐसा आश्वासन दिया गया था, लेकिन महानगर पालिका ने अभी तक के उस पर कोई सुनवाई की नहीं। जो स्ट्रीट लाइट है, रात में ऐसा है कि पूरा अंधेरा रहता है यहाँ पर। हमने लेखित निवेदन दिए, लेकिन उस पर कोई सुनवाई नहीं हुई। आज मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के तरफ से हमारी जितनी मजलिस की टीम है धुलिया की, उन्होंने एक अनोखा आंदोलन किया है हम लोगों ने। और ये 2 दिन में कभी इसका काम नहीं होता है तो हम महानगर पालिका में धरना आंदोलन देंगे और लगे काम होने होना, ये हमारी मांगनी है।
देवपूर पोलीस ठाण्याने नागरिकांना महत्त्वाचे आवाहन केले आहे. ऑनलाईन नोकरीच्या नावाखाली होत असलेल्या फसवणुकीपासून सावध रहा. अलीकडे सोशल मीडियावर वर्क फ्रॉम होम, हाय पगार, नो इंटरव्ह्यू अशा आकर्षक जाहिरातींमधून अनेकजण फसवले जात आहेत. या माध्यमातून फसवे एजंट्स लोकांची वैयक्तिक माहिती आणि पैसे लुबाडतात. पोलिसांनी नागरिकांना सल्ला दिला आहे की फक्त अधिकृत वेबसाईट्स आणि पोर्टल्सवरच नोकऱ्या शोधाव्यात. कंपनीची पडताळणी करूनच अर्ज करावा. कोणत्याही नोकरीसाठी अग्रिम फी मागितल्यास लगेच सावध व्हावे. ईमेल ID आणि वेबसाईट डोमेन तपासून घ्यावे. अनसोलिसिटेड लिंकवर क्लिक करू नये आणि सोशल मीडियावरील फेक जॉब पोस्टवर विश्वास ठेवू नये. धुळे पोलिसांनी स्पष्ट केले आहे की फसव्या ऑनलाईन नोकऱ्यांचा सापळा दिवसेंदिवस वाढतो आहे. म्हणूनच प्रत्येक नागरिकाने जागरूक राहणे गरजेचे आहे. धुळे जिल्हा पोलीस नागरिकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असल्याचे त्यांनी सांगितले आहे. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19 मध्ये नागरिकांच्या वाहतुकीच्या सोयीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आझाद हिंद संघटनेतर्फे एक महत्त्वाचं निवेदन देण्यात आलं आहे. माजी आमदार फारुख शाह यांच्या आदेशानुसार आणि शकील शेख यांच्या तक्रारीवरून हे निवेदन महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यालयाला देण्यात आलं. या निवेदनात 100 फुटी रोड, युनिटी सर्कल ते स्टेशन रोड, डीमार्ट परिसरात नवीन बसथांबा सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर मार्ग मुस्लिम बहुल भागातून जात असल्याने हजारो नागरिक दररोज या रस्त्याने प्रवास करतात. पश्चिम हुडको, पूर्व हुडको, पवननगर, गरीब नवाज नगर, आमिनाबाद, अंबिकानगर, शादाबनगर, अलेरा परिसर आणि बोरसे कॉलनीतील प्रवाशांना बसथांबा नसल्याने प्रचंड गैरसोय होत आहे. चाळीसगाव आणि मालेगावहून येणाऱ्या प्रवाशांना उतरण्यासाठी योग्य ठिकाण नसल्याने अपघाताचा धोका वाढतो आहे. या पार्श्वभूमीवर डीमार्टजवळ कायमस्वरूपी बसथांबा सुरू करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. नागरिकांच्या सोयीसाठी प्रशासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. आझाद हिंद संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रफिक शाह पठाण, राष्ट्रवादी काँग्रेसच्या दीपा मॅडम, रफिक काझी आणि डॉक्टर पवार या निवेदनावेळी उपस्थित होते. या मागणीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत आहे. धुळे शहराच्या वाढत्या वाहतूक समस्येला हा बसथांबा मोठा दिलासा ठरू शकतो. निवेदनावर कार्यवाही झाली नाही तर पुढील पावले उचलण्याचा इशाराही कार्यकर्त्यांनी दिला आहे. धुळ्यातील नागरिकांनी या मागणीला मोठा पाठिंबा दर्शवला आहे. आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, परिवहन विभाग या निवेदनावर किती लवकर निर्णय घेतो. शहरातील वाढत्या लोकसंख्येसोबत सार्वजनिक वाहतुकीची सुविधा वाढवणं ही काळाची गरज ठरली आहे.
बस थांबा येण्यासाठी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात आम्ही असे म्हटलेलं आहे की मुंबई महामार्गापासून डीमार्ट ते युनिटी सर्कल 19 नंबर प्रभाग क्रमांक इथे बस थांबा निर्माण करण्यात यावा, कारण इथे खूप मोठ्या प्रमाणात मानवी वस्ती आहे आणि त्या वस्तीला जे पायपीट करत यावं लागतं बसस्टँडपासून किंवा 100-150 रुपये खर्च करून घरापर्यंत यावं लागतं, ते थांबावं आणि लोकांची सोय होण्यासाठी आज आम्ही महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाला निवेदन दिलेलं आहे. एक युनिटी सर्कलजवळ आणि एक डीमार्टजवळ एक बस थांबा, अधिकृत बस थांबा देण्यात यावा. आज आम्ही माझ्यासोबत आझाद हिंद संघटनेचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेता रफिक पठाण साहेब, डॉक्टर पवार साहेब, रफिक काझी साहेब आम्ही उपस्थित आहोत. आज त्यांनी आम्हाला निवेदनात आश्वासन दिलेलं आहे, लवकरात लवकर आम्ही तो मीटिंग करून एक समिती आमची आहे, त्यांच्याशी आम्ही चर्चा करून लवकरात लवकर तिथे अधिकृत आम्ही बसथांबा तिथे देण्यात येईल असं त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
शहरातील विठ्ठल मंदिरात एकादशीनिमित्त भाविकांची दर्शनासाठी ओढ. कार्तिकी एकादशीनिमित्त धुळे शहरातील मालेगाव रोडवरील विठ्ठल मंदिरात पूर्वतयारी करण्यात आली आहे. मंदिरात एकादशीनिमित्त रविवारी दर्शनासाठी भाविकांची गर्दी होईल, त्यासाठी मंदिर व्यवस्थापनातर्फे आवश्यक त्या उपाययोजना केल्या जात आहेत. तसेच कार्तिकी एकादशीला तुलसी विवाहास प्रारंभ होतो. ऊसाचा मांडव घालून तुलसी विवाह होतात. त्यासाठी शहरातील प्रमुख रस्त्यांवर ऊस पातीसह विक्रीसाठी आले आहेत. आषाढी एकादशी एवढीच कार्तिकी एकादशी महत्त्वाची मानली जाते. कार्तिकी एकादशीला देखील भाविक विठ्ठलाचे दर्शन घेऊन सर्व मंगल मांगल्याची कामना करतात. धुळ्यातील मालेगाव रोडवरील विठ्ठल मंदिरात कार्तिकी एकादशीची तयारी करण्यात आली आहे. कार्तिकी एकादशीला भाविकांची दर्शनासाठी गर्दी होईल. गर्दीवर नियंत्रण मिळविण्यासाठी आणि अनुचित प्रकार होऊ नये यासाठी काळजी घेण्यात येत आहे. महिला पुरुषांच्या दर्शनासाठी स्वतंत्र रांगा असतील. कार्तिकी एकादशीनिमित्त मंदिरात एक दिवसाचा यात्रा उत्सव भरविला जातो. त्यासाठी उपवासाच्या खाद्यपदार्थांसह निरनिराळ्या वस्तू घेऊन व्यावसायिक मंदिर परिसरात स्थिरावले आहेत. पहाटेला विधिवत पूजा आणि आरती झाल्यानंतर मंदिर दिवसभर भाविकांसाठी खुले राहील. कार्तिकी एकादशीपासून तुलसी विवाहास प्रारंभ होतो. त्यानंतर घरोघरी असणाऱ्या उपवर मुलामुलींचे विवाह होतात. गोरज मुहूर्तावर तुलसी विवाह केला जातो. त्यासाठी पात असलेल्या ऊसाचा मांडव घातला जातो. भाविकांकडून होणारी मागणी लक्षात घेऊन ऊस घेऊन व्यावसायिक शहराच्या मुख्य रस्त्यावर आले आहेत. 4 ऊस सरासरी 150 रुपयास विकले जात आहेत. चोपडा विधानसभेचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे आणि माजी आमदार लताताई सोनवणे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे चौगाव येथील विजयगड त्रिवेणीगड किल्ल्याच्या विकासासाठी तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन योजना 25-26 अंतर्गत मंजूर करण्यात आला आहे. आमदार सोनवणे यांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे सतत पाठपुरावा करून हा निधी मिळवून दिला. त्यामुळे या किल्ल्याचा परिसर नव्याने सजणार असून येत्या काही दिवसात विकास कामांना सुरुवात होणार आहे. विजयगड किल्ला हा ऐतिहासिक आणि पुरातन वारसा असलेला गड असून गेल्या अनेक वर्षांपासून तो दुर्लक्षित होता. आता शासनाच्या या निधीमुळे किल्ल्याचे रूप पालटून तो पर्यटनाचे नवे आकर्षण ठरणार आहे. या निर्णयामुळे चोपडा तालुका पर्यटन नकाशावर अधिक ठळकपणे झळकणार असल्याचे गडप्रेमी आणि स्थानिक नागरिकांनी सांगितले. कार्तिक एकादशी तुळशी विवाहानंतर वेध शुभमंगल कार्याचे. ही एकादशी मोठी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी वारकरी संप्रदायातील तसेच वैष्णवपंथीय एक दिवसाचे उपवासाचे व्रत करतात. चातुर्मास व्रताचा हा शेवटचा दिवस मानला जातो. कार्तिक शुद्ध एकादशीलाच प्रबोधिनी एकादशी किंवा बोधिनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू यांच्या चातुर्मासातल्या 4 महिन्यांचा योग निद्रेतून जागे होतात व पुन्हा या सृष्टीच्या पालनाचा कार्यभार स्वीकारतात असे मानतात. त्यामुळे हिला देवोत्थनी देव उठी एकादशी असेही म्हणतात.
तुलसी विवाहाची सुरुवात होते ती याच दिवसापासून. कार्तिक पौर्णिमेला तुलसी विवाहाची सांगता होते आणि लग्नसराईचे दिवस सुरू होतात. खानदेशात खोपडी एकादशी म्हणतात. पंढरीच्या विठुरायाचे स्मरण करण्याचा, त्याच्या नावाने उपवास करण्याचा हा दिवस. या दिवशी तुळशी विवाह हा विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा प्रघात आहे. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे 5 दिवस ही दिवाळी असते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी होय. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असे म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एक तंत्राने करण्याची रूढी आहे. तुळशी विवाह म्हणजे तुळशी, पवित्र तुळस वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण याच्याशी विवाह प्रबोधिनी एकादशीपासून करण्याची पूजोत्सव प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीला संपूर्ण 4 महिने झोपल्यानंतर उठतात तेव्हा तुळशीशी लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणतात. अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. बहुतेक हिंदू कुटुंबाच्या घरामागे अंगणात तुळशी वृंदावन असते. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव कार्तिक द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीला करतात. तुलसी विवाह हे एक व्रत मानले गेले आहे. हे व्रत केल्याने कर्त्याला कन्यादानाचे फल मिळते असे मानले जाते. घरातीलच कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची तुळशीची रोपं असलेल्या कुंडीची गेरू व चुन्याने रंगरंगोटी करतात, सजवितात. त्यावर बोर, चिंच, आवळा, कृष्णदेव सावळा असे लिहितात. बोर, चिंच, आवळा, सीताफळ, कांद्याची पात त्यात ठेवतात. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो. त्यानंतर हळद व तेल लावून मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची व धांड्याची खोपटी ठेवतात. पूजेचे उपचार समर्पण करून विष्णूला जागे करतात व त्यानंतर बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगल अष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. कर्त्याने यानंतर तुळशीचे कन्यादान करावे व नंतर मंत्रपुष्प आणि आरती करावी असा संकेत आहे. घरच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील हेतू आहे. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची पद्धत आहे. गोवा, दीव आणि दमण येथे तुळशी विवाह सार्वजनिकरित्या साजरा होतो. तुळशीची व बाळकृष्णाची वाद्यांच्या आणि फटाक्यांच्या दणदणाटात सरकारी इतमामात मिरवणूक निघते. सन 2017मध्ये गोव्यात तुळशी विवाहाचे पौरोहित्य महिलांनी केले आणि गोव्याच्या राज्यपालांनी तुळशीचे कन्यादान केले. धुळे शहरात चातुर्मास पूर्णाहुतीनिमित्त एक अनोखी आरोग्य सेवेची पर्वणी आयोजित करण्यात आली होती. श्री साधुमार्गी जैन संघ समता भवन आणि अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ यांच्या वतीने हे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये नाशिक व धुळेतील सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती दर्शविली. हृदय, मेंदू, मणका, हाडे, किडनी तसेच बालरोगांसाठी विशेष तपासण्या केल्या गेल्यात. आज सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत हे शिबिर समता भवन, वाखार.
नगर येथे होणार पार पडले. सर्व तपासण्या मोफत पूर्णपणे करण्यात आल्यात. नागरिकांनी आपल्या जुन्या रिपोर्टसह शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरातून समाजातील सर्व घटकांपर्यंत आरोग्य जागरूकतेचा संदेश पोहोचवला गेला. धुळेकरांसाठी हे आरोग्यदायी रविवारचे खास आकर्षण ठरले.
समता भवनच्या प्रांगणामध्ये तज्ज्ञ असे doctor Pravin Mali, doctor Sagar Patil, doctor Shilji Chhajed, doctor Rahulji Patil, doctor Chetanji Chaudhari, doctor Mohitji Jain आणि डॉक्टर बुद्धभूषणजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेलं होतं. परिसरातील आणि धुळे शहरातील नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी या आरोग्य शिबिर तपासणीसाठी मिळत आहे आणि अजून देखील परिसरातील नागरिक खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी येणं चालूच आहे.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. नोव्हेंबर महिन्याची सुरुवात झाली असली तरी पाऊस अजूनही थांबलेला नाही. आजही अनेक भागांमध्ये सकाळपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावली. काही जिल्ह्यांमध्ये सतत ढगाळ वातावरण दिसत असून वातावरणात गारवा पसरलाय. या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. उभी पिके, भाजीपाला आणि फळबागांवर पावसाचा मोठा परिणाम झाला आहे. भारतीय हवामान विभागाने आज पुन्हा पावसाचा इशारा जारी केला आहे. फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशातील अनेक भागांमध्येही मुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पुढील काही दिवस पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, गुजरात, गोवा, पश्चिम बंगाल, सिक्कीम आणि बिहार या राज्यात आज आणि उद्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याने नागरिकांना आणि शेतकऱ्यांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. राज्यातील हवामान अद्यापही अस्थिर असून पुढील 2 ते 3 दिवस पाऊस कायम राहण्याची शक्यता आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.